माझा एक मित्र आहे वासू, सत्तर वर्षांचा आहे, त्याच्यामुळे मी त्याला वासू आजोबा बोलतो. तो जगातल्या रॅन्डम विषयांवर बोलत असतो. एकदा लग्नाबद्दल बोलताना तो असं म्हणाला, लग्न is equal to फक्त sharing and caring, sharing of emotions, sharing of dreams, sharing of thoughts, sharing effort, sharing life, caring ambitions, caring each other's personal space, caring each other's self respect, caring everything. तो पुढे म्हणाला की आपल्या आयुष्यात आयुष्यभराचं पार्टनरशिप did किंवा अग्रीमेंट करून एक व्यक्ती येते जिला आपण सोलमेट म्हणतो. सोलमेट कम्पॅटेबल असेल, योग्य असेल तर लाईफ जिंगालाला, पण सोलमेट कम्पॅटेबल नसेल तर सोलमटून निघू शकतं आयुष्य. मग मी त्याला विचारलं की काय रे वासू आजोबा, मग लग्न करताना समोरच्या व्यक्तीत काय बघायचं? त्यावर तो असं म्हणतो की लग्न अशा व्यक्तीशी करा ज्या व्यक्ती समोर तुम्ही मनाने अनावृत्त होऊ शकता. कपडे काढणं, शरीराने उघडवणं फार अवघड राहिलेलं नाहीये. तर वासू आजोबाच्या ह्या म्हणण्यावर तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्यासाठी लग्न म्हणजे काय ते सुद्धा सांगा.